दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी प मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मुंबई वारी करणार आहेत. त्यांना महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचा पाठिंबा घोषित आहे. चांदवड तालुक्यातून देखील सदर आंदोलनासाठी मुंबई वारी करण्याकरिता नियोजन करण्याकामी चांदवड बाजार समितीत वीस एक दोन हजार चोवीस रोजी सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत तालुक्यातील सर्व राजकीय नेते, सकल मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत मुंबई वारीबाबत चांदवड तालुक्यात गट वाईज दिनांक एक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय दौरा करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. तसेच सदर मुंबई वारीकरिता नियोजनबद्ध काम होण्याकरिता कमिटीची स्थापना करून सदर कमिटीचे अध्यक्ष संजय दगुजी जाधव यांची निवड करण्यात आली. तसेच सदर कमिटीवर दीपक हांडगे, आबा दत्ता गांगुर्डे, बाळासाहेब गाढे, प्रकाश शेळके, अनिल कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, सागर देशमुख, गणेश निंबाळकर, राहुल कोतवाल, निवृत्ती घुले, सुखदेव जाधव, डॉक्टर शामराव जाधव, मनोज शिंदे, विलास भवर, प्रकाश चव्हाण, विकास भुजाडे, अनिल काळे, संपत वक्टे, घमाजी सोनवणे, निलेश काळे, अक्षय माकुने, विजय गांगुर्डे यांची समिती सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आली. यावेळी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, शिवसेनेचे उबाठा उपजिल्हा प्रमुख नितीन दादा आहेर यांच्यासह तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर दौऱ्याचे गटवाईज नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच प्रत्येक गटास वेगवेगळे सकल मराठा समाजातील व्यक्ती गावागावांना भेटी देणार आहेत. त्याप्रमाणे चांदवड तालुक्यातील सकल मराठा समाज यांनी गावनिहाय दौऱ्यास उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. चांदवड तालुका प्रतिनिधी विक्रम देवरे.